Audio Jungle.
Second येतील बघा, मिनिट सेकंद.
सेकंद कट कर.
हां.
नमस्कार, जय हिंद. Article twenty one news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रदेश अध्यक्ष आपल्यामध्ये मिलिंदभाई सुर्वे आहेत. अ, सर, काय सांगाल, आजची जी मीटिंग ठरते आहे त्याबद्दल काय, म्हणजे काय काय मागण्या, मा- काय काय मा प्रमुख मागणी होती आणि येणाऱ्या दिवसात इलेक्शन आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आजची ही बैठक ह्यासाठी याकरिता बोलावली होती. मुंबईतले पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ह्याकरिता बोलावली होती की आगामी महानगरपालिकेत आणि आगामी काळात पक्षाची भूमिका काय आहे किंवा कार्यकर्त्यांच्या मनात त्या येणाऱ्या काळात महानगरपालिकेत काही नवीन कल्पना आहेत का, या सर्व तपासून बघण्यासाठी ही आजची बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती. आणि आजच्या बैठकीत जवळजवळ निश्चित ठरलेलं आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत एक जिल्ह्यातनं एक जागा म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या सहा जागा तरी पक्षाने लढवल्या पाहिजे, जिल्हा वाईज एक, अशा पद्धतीच्या सूचना सर्व कार्यकर्त्यांच्या आलेल्या आहेत. जिल किमान जिल्ह्यातनं एक जागा आपण लढवली पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. आणि धर्मनिरपेक्ष पक्ष जर या महानगरपालिकेत एकत्र आले सेक्युलर विचाराचे, तर त्यांच्याबरोबर मिळून आम्ही ही महानगरपालिका लढणार आहोत अशा पद्धतीच्या सूचना आजच्या बैठकीत आलेल्या आहेत.
आपल्यामध्ये मंगेशभाई पगारे आहेत, मुंबई अध्यक्ष. सर, काय सांगाल, या बैठकीमध्ये जसं आता ठरवलं आहे सहा जण अ, येणाऱ्या दिवसात लढणार आहेत, त्या अ, त्या आगामी निवडणूक महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यामध्ये जे अ, इच्छुक आहेत उमेदवार इलेक्शनमध्ये लढण्यासाठी, त्या लोकांचं काही नाव वगैरे डिक्लेअर केलं आहे का?
नाही, अजूनपर्यंत नाव डिक्लेअर केलं नाही, पण सध्याची आता आमची बैठक चालू आहे आणि ही बैठक संपल्यानंतर आमच्यामध्ये चर्चा होईल. ही चर्चा या बाबतीत आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी मुंबईचा विकास कसा झाला पाहिजे, नागरिकांचे प्रश्न कसे सुटले पाहिजे आणि सामान्य नागरिकांना न्याय कसा मिळाला पाहिजे आणि बी एम सी तर्फे म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या ज्या असुविधा आहेत त्या सुविधा नागरिकांपर्यंत कशा पोहोचल्या पाहिजेत हे आमचं ध्येय असून जे आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं पाच ते सहा जागा लढवणार जिल्ह्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात, ज्या जागा लढवणार आणि ज्या जागेत लढण्यासाठी जो आम्हाला अतिशय जी मेहनत जरी करावी लागली तरी चालेल, परंतु नागरिकांचा विकास होण्यासाठी ह्या जागा लढण्याचा निश्चय सध्या आम्ही केलेला आहे.
जसं की आपण पाहत आहोत, येणाऱ्या दिवसात आगामी निवडणुका या महानगरपालिकेच्या तोंडावरच आहेत, परंतु येणाऱ्या दिवसात महानगरपालिकेमध्ये काही ना काही परिवर्तन दिसेल का, किंवा महायुती महाविकास आघाडी सरकार जसं की या लढत आहे, येणाऱ्या दिवसात हे पक्ष महायु महाविकास आघाडीबरोबर जाईल का किंवा स्वतंत्र लढेल का, हे हे आपण व्हिडिओ हे आपण बातमी आपण पुढं बघणार आहोत. साईनाथ खरात, कॅमेरामॅन संवाददाता नरसिंह कट्टा. जय हिंद.